बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून उच्चशिक्षित युवकांना निवडून आल्यानंतर काम देण्याची हमी 100%. आजपर्यंतच्या प्रस्थापित आमदार खासदारांनी तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील चालू असलेले कारखाने एकतरी विकले, एकतरी बंद केले. 35 वर्ष सत्तेत असून मतदारसंघातील उच्चशिक्षित युवक बेरोजगार राहिले आहेत. ही परिस्थिती बदलण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन डॉक्टर शंकरदादा माने यांनी मतदारांना केले. नागज तालुका कवठेमहांकाळ येथील सभेमध्ये डॉक्टर शंकर माने म्हणाले, बहुजन समाज पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुलेंच्या विचारधारेवर चालणारी आहे. ना कोणती जात, ना कोणता धर्म, माणुसकीचे काम करणारी पार्टी आहे. 35 वर्ष डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली आहे. आता मतदारांनी डोळे जागरूक राहण्याची गरज आहे. प्रस्थापितांची सत्ता बदलण्याची अत्यंत आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करण्यास बहुजन पार्टी कटिबद्ध आहे. बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शंकरदादा माने हे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर कोर्टाची नोटरी करून 100% सर्वांगीण विकास कामाची हमी देत आहेत. त्यासाठी फक्त एक वेळ डॉक्टर शंकर माने यांना संधी देऊन बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन या सभेत डॉक्टर शंकर माने यांनी केले. यावेळी बहुजन समाज पार्टीच्या महिला जिल्हाप्रमुख राखी शिंदे, प्रदेशाध्यक्ष शहाजी भाऊ केंगारे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष संतोष वानखडे, गौरव लोंढे, युवा तालुका अध्यक्ष शुभम चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.